CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भिष्णूर येथे हरिविजय पुराण पोथीची सांगता. नरखेड तालुक्यातील भिष्णूर येथील वानखडे कुटुंबियांनी हरिविजय पुराण या पोथीचे सव्वा महिन्याचे आयोजन केले होते. या हरिविजय पुराण पोथीचे वाचन देवरावजी रेवतकर महाराज यांनी केले. यावेळी रेवतकर महाराज यांनी उपस्थितांना संबोधित करून सांगितले की पुराण्या काळात होऊन गेलेल्या महाराजांनी जे कार्य केले त्याच धर्तीवर आपण आपल्या मुलांना भक्तीच्या मार्गावर चालायला शिकवणे हे प्रत्येक आईवडिलांचे कर्तव्य आहे आणि आपल्या मुलांना भक्तीचा मार्ग दाखवावा. यावेळी हरिविजय पुराण पोथीची सांगता तुलसीदास वानखडे यांनी सहकुटुंब सह पूजा अर्चना करून करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने तुलसीदास वानखेडे, दीनदयाल डाखोडे, नारायण वानखडे, भगवान भागवत भिसे, दुर्वास आगरकर, ताराचंद टिक्कस, देविदास पदराम, अभि वानखेडे, कांताबाई काकडे, अन्नपूर्णा डंभोरे, शोभा वानखेडे, रमा जुमडे, कमला काळमेघ, रंजना वानखेडे, श्रीराम डबाले, तृप्ती वानखेडे व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.